मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई वारीला सुरुवात झालेली आहे आणि त्यांच्यासोबत असंख्य असा जनसागर चालत आहे, मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. मनोज जरांगे पाटील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल पाटील, लाखोंचा जनसमुदाय आपल्यासोबत मुंबईच्या दिशेने रवाना होतोय, मात्र सकाळी सुद्धा आपली शिष्टमंडळासोबत चर्चा झालेली आहे. शिष्टमंडळासोबतच्या चर्चेमध्ये नेमकं काय झालं आणि नेमका काय निर्णय घेण्यात आलेला?
काही चर्चा नाही झाली, तेच तेच मुद्दे, ते तेच पुन्हा तेच हे लफडं, काहीच काढेनात मार्ग, नुसते चर्चा चर्चा. आता म्हणले शिष्टमंडळ त्यांचे निर्णय घेऊन येणार आहे, येऊ द्या म्हणून.
आणखी शिष्टमंडळ तुमच्या भेटीला येणार असल्याचं तुम्ही सांगितलं होतं, त्यानंतर तुमच्यासोबत काही चर्चा झालेली आहे का? शिष्टमंडळाचं काही बोलणं चालू आहे का किंवा तुम्ही त्यांच्या संपर्कात आहात का?
पाय सुजलेत नाही, पाय सुजलेत पाय.
मनोज जरांगे पाटील हे काल रात्रभर सुद्धा झोपलेले नव्हते, त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. काय सांगाल, तुमच्यासोबत जे शिष्टमंडळ चर्चा करणार होतं दुसरं, त्यांचा काही तुमच्याशी संपर्क झालेला आहे का?
नाही, आणि झाला तरी तेच मुद्दे आहेत, काय करायचं आणि कसं करायचं सगळ्या देशाला माहीत झालंय काय मुद्दे आहेत, तरी ते तेच विचारतात. आता याच्यात मुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी अजितदादांनी लक्ष घालणं खूप गरजेचं आहे. नसतं मी आझाद मैदानाला उपोषणाला बसणार आहे, निघालो निघालो.
कुणबी नोंदीच्या संदर्भातला जो काही निर्णय होता, कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणात दिल्याचं समजतंय, सरकारने त्या संदर्भातला तुम्हाला काही आकडा सांगितलेला आहे का की कुणबी नोंदी किती वाटप झालेला आहे?
नाही, ऐकत फक्त बाहेरून, अधिकृत नाही. डाटा मागितलाय किती जणांना प्रमाणपत्र वाढलेत, अधिकृत नाही.
गेल्या 2 दिवसांपासून आम्ही तुम्हाला पाहतोय, तुम्ही रात्रंदिवस या लोकांना, सरकारला, विरोधकांना आणि सर्वांनाच तोंड देताय. असंख्य असा समाज तुमच्या सोबत आहे, तुम्ही मोठ्या प्रमाणात कष्ट घेताय. या संदर्भात आणि याच अनुषंगानं तुमच्या सोबत जो काही हा मराठा समाज आहे यांचा विश्वास आहे. लहान मुलं तुम्हाला हात देत आहेत. रात्री 3, पहाटेच्या 4 वाजेपर्यंत लहान मुलं, वयोवृद्ध लोक सुद्धा तुम्हाला भेटण्यासाठी थांबलेले होते आणि त्यांच्यामध्ये तुम्ही आल्याच्या नंतर ऊर्जा जागी होते. जल्लोषात तुमचं ठिकठिकाणी स्वागत केलं जात आहे.
मुलगा म्हणून काम करतो.
आता तुम्हाला आंदोलनाला तुम्ही मुंबईकडे रवाना झालेला आहात. या ठिकाणी आपण ही दृश्य पाहू शकतोय. लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, हे जरांगे पाटलांना बोलण्यासाठी, भेटण्यासाठी आणि हात देण्यासाठी येत आहेत. असंख्य असा हा भगवा जे वादळ आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. मनोज जरांगे पाटील हे त्यांच्यासाठी अतोनात कष्ट घेत आहेत.
या ठिकाणी आपण हा सगळा जनसमुदाय पाहू शकतोय. जरांगे पाटलांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी गर्दी करतात. जरांगे पाटील देखील त्यांना प्रतिसाद देताना पाहायला मिळतात. ही संपूर्ण दृश्य आहेत. जरांगे पाटलांना भेटण्यासाठी, त्यांची एक झलक पाहण्यासाठी, त्यांना हात देण्यासाठी या ठिकाणी असंख्य असा समाज या ठिकाणी त्यांच्या भेटीसाठी येतोय. पाटील, काय सांगाल, आझाद मैदानावरती जे आंदोलन होणार होतं त्या आंदोलनासाठी जी परवानगी आता सरकारकडून नाकारण्यात आलेली आहे,
तरी जाणार आहे मी, बसणार.
आपल्यासोबत जरांगे पाटील होते. असंख्य असं हे भगवं वादळ मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. मुंबईच्या आझाद मैदानावरती आरक्षणाच्या साठीच्या असलेल्या या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. मात्र मनोज जरांगे पाटलांनी ठाम सांगितलंय, परवानगी नाकारली तरी मात्र मी मुंबईला जाणार आणि आझाद मैदानावरतीच आमचं हे आंदोलन होणार. पाटील, थोड्या वेळापूर्वी पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आपल्याकडे आलेले होते, नेमकी काय चर्चा करत होते आणि त्यांचं काय म्हणणं होतं?
काहीच नाही, रस्त्याच्या बाबतचं इकडून जा तिकडून जा. मला तर रस्ते माहीत नाहीत कुंकडे येतं, त्यामुळे मला तिथले आयोजक तुम्ही तुमचं बघा कुठे येते. मी कुंकणा जातो, मला काय मुंबईत जायचं, कुंकणा गेलं तर मला काय हव्यानंच जाणे येणं जा तसं काय नसतं. मला कुंकून जायचं, आपल्या आझाद मैदानाला जायचं.
पुण्यात सुद्धा तुम्ही रस्ता जो आहे तो चेंज केला होता. पुण्यामध्ये हॉस्पिटलचं कारण पोलीस प्रशासनाने दिल्यानंतर तुम्ही रस्ता बदलला होता. मात्र अतिशय शांततेत हा सगळा समाज जातोय, कुठेही इतर वाहतुकीला, ॲम्ब्युलन्सला किंवा अत्यावश्यक वाहतुकीसाठी अडचण निर्माण होत नाही. मात्र वारंवार तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून अशा पद्धतीनं रस्ता बदलण्याचं का विनंती केली जाते?
काय माहीत, मला माहीत नाही. मला जर इकडे रस्ते माहीत असताना मी म्हणलो असतो जाणून बुजून, पण माहीतच नाही. त्याच्यामुळं आयोजकांनी ते दोघांना बघायला सांगितलं, तुम्ही बघा म्हणलं ते काय.
सकाळपासून एक मेसेज व्हायरल होतोय, संपूर्ण सोशल मीडियावरती असेल किंवा लोकांमध्ये एक मेसेज व्हायरल होतोय की मराठा समाजाची जी आंदोलकांची वाहनं आहेत ती आंदोलकांची वाहनं पुढे अडवली जात आहेत, जो हायवे आहे तो हायवेवरून पुढे जाऊ दिले जात नाही.
नाही, आम्ही जाणार आहेत, आम्ही जाणार आहेत.
धन्यवाद. आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील होते, ज्यांनी या आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि ठामपणे निर्धार केलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आणि शेवटच्या व्यक्तीला आरक्षण मिळेपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. दुसरीकडे पोलीस प्रशासनाकडून वारंवार रस्ता बदलण्याची विनंती केली जाते. विनाकारण शांततेत चाललेल्या आंदोलनाच्या संदर्भात रस्ता बदलण्यासाठी विनंती केली जाते. मात्र जरांगे पाटलांकडून ठाम सांगितलेलं आहे पाटलांनी की आता रस्ता बदलणार नाही आणि आंदोलन सुद्धा आझाद मैदानावरतीच करणार, अशा पद्धतीची ठाम भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे.